नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 20 जुलै 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला अनवर शेठ यांच्या दावणीवरील या जोड्यांच्या किमती दाखवणार आहे. मित्रांनो, एकच नंबर जोड्या त्यांच्या दावणीला आलेल्या आहे. पूर्ण जोड्यांच्या किमती आपण बघूया. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. भाई नमस्कार.
नमस्कार भूषण.
काय सांगता जोडीचे?
जोडीचे सांगायला 1,21,000 रुपये. हा, सांगायची किंमत आहे ती, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल 100%.
1,21,000 एकच नंबर वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
2 दात 4 दात बच्चे.
दोन दात चार दात आहे. मला विश्वास. दोन दात चार दात आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, शेवट काय होईल यांची द्या घ्यायची?
शेवट यांचे 95,000 रुपये शेवट.
95,000 रुपये. 95,000 रुपये किंमत. वडा भरपूर व्यवहारात करून टाकू.
व्यवहारामध्ये करून घेऊ.
95,000 रुपये किंमत आहे.
क्वालिटी पा त्यांची क्वालिटी.
एकच नंबर क्वालिटी वासरांची. आज गिऱ्हाईक कसं आहे शेठ?
गिरेक आहे आज, पाणी पडल्यामुळं गिरेक आहे आज थोडं.
हा, दोन जोड्या दिल्या आपण.
हा, दोन जोड्या दिले, दोन आदत वासरं दिले छोटे, म्हणजे सायकले आता चालू आहे आता बाजार.
हा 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 चालू आहे बाजार.
हे मैसुरींचा लाट आहे.
म्हैसूरींचा लाट आहे का? या बरं इकडे.
चारी
बघा लाट आहे लाट, सागोर यांचा लाट आहे डायरेक्ट.
सहा गोऱ्यांचा लॉट आहे.
हा ते दोन येत आहे अजून.
हा, काय ऑफर शेठ यांची?
हा हे मद्राशी.
हे मद्रासी का
हा
शेठ? हा, दोन दोन आहे का?
ओ बाबा, अरे हे लाव ना.
सगळे दोन दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता. यांची काय सांगायला शेठ?
हे सांगायला बघा, हे दोन घेतले ना, हे दोघं 51,000 रुपयाला आहे.
हा, 51,000ला.
हा आणि हे 71,000ला आहे दोन.
हे 71,000 रुपयाला दोन आहे जोडे.
हा 71,000ला जोड आहे आणि 51,000ला जोड आहे.
हे 51,000 जोडे.
हा 51,000ला जोड आहे, ती 71ला आहे.
ती 71ला आहे.
गिरेक आल्यावर अजून कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार.
हा
स्पेशल टांग्यासाठी मित्रांनो.
स्पेशल टांग्यासाठी आहे. यांची 49,000ची मागणी झालेली आहे.
49,000.
यांची 65,000ची मागणी झालेली आहे.
65,000 यांची मागणी झाली.
65,000ची मागणी यांची झालेली आहे.
ये मागचे
चला टाका तिकडून,
घे पुढे घे.
टाका जोड टाका. पप्पू कलानी यांचं आगमन झालेलं आहे.
<laughs>
हा पुढे न्या, पुढे. हाय हाय
ताप मार
द्या. किती?
सहा गोरांचा लॉट.
6 गोऱ्यांचा. ज्यांनी 6 गोरे घेतले ना,
हा
हे आपण 6 गोरे घेतले तर 31,000च्या भावाने देऊ.
हा हा 31,000च्या भावाने सहाच्या सहा घ्यायला पाहिजे.
6च्या 6 घ्यायला पाहिजे. किती?
31, 31.
31, 31. हा म्हणजे 6 घेतले तर, आणि फोडून फोडून घेतले तर वेगळा रेट होणार आहे.
हा, वेगळा रेट होणार.
हा आणि यांच्यावर 6 कोणी एका मालकाने 6 घेतले ना, ती एक बारका गोरा फ्री देऊ आपण.
हा, बारका कोणता?
फिरका तू कोणता गाव आहे ना?
हा, मद्रास का?
हा बारका गोरा. दादा तोंड नका आला.
यांची
नाही नाही नाही.
यांचं काय सांगता शेठ?
गेरे पुढे, गेरे पुढे, गेरे
वासर पहा मित्रांनो,
घ्या पुढं, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं,
एकच नंबर वासर आहे.
जाऊ द्या पुढं. बस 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 बस, घे. एक जण फिरवणार आहे. वासर कसे राहते तुम्हाला काय सांगायचं आता? काय बोललो मी तुम्हाला?
बघा दाब इकडे.
बस बस
मदारच्या जरा दोघी.
बस, राहू दे वासर, उभे राहू दे आता. वासर जागेवर हलू नका, सौदा झाल्याशिवाय हलू नका आता. सौदा झाल्याशिवाय वासर हलू नका.
हा, या आबाचा फोटो यायला पाहिजे.
बोला दादा. 1,41,000 सांगितले, तेवढे सांगितले म्हणून कोणी देत नाही. आणि आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही, हे लक्षात घ्या. फक्त ठेप्यावर बोलावे. इथं रेल्वे तिकीट आहे. 80,000ला मागितले दादा, 1,41,000 सांगितलेले आहे त्यांना, काही हरकत नाही. बरं 1,31, 1.25 लाखाला. इथं असं आहे, तुम्ही जेवढे जवळ आले तेवढे मी जवळ येणार आहे, असं काम आहे इथं.
सोनं आहे सोनं, खरं सोनं आहे दादा. वासरा चार चार दात आहे.
सोनं त्यांना कळतं, फक्त तुम्ही शांतता पाळा. कार्यक्रम हा शांततेत पार पाडला पाहिजे. हा, वासरं असे धरले पाहिजे, समोरच्या व्यक्तीला वासरं समजले पाहिजे. हा, आपले नावावर गुन्हा म्हणजे वापस थोडीशे. बोला आबा, हात सोडा दादा, तुम्ही हात सोडा.
हाय काढलं रे श्याम्या.
1.25 लाखाला हे असं व्यवहार करतो बरं, माझं कामच तसं आहे. गिरेक आल्यावर वापस नाही, गरम गरम मध्ये जे होतोय 1 ते 5 हजाराला कमी देऊन टाकणार, असा हिशोब आहे माझा. दुसरी जोडीचा व्यवहार आहे हा, आणि व्यवहारच करणार.
दुसरी जोडी जाय. एक वासरू विकलं दादा, एक वासरू विकलं.
हा, रेकॉर्ड ब्रेक. हा, म्हणजे 3 इकले.
तसं नाही म्हणत रे शेठ नाही एक वार
85,000ला मागणी झालेली आहे, वासरं दिसू द्या. 85,000ला मागणी झालेली आहे. मी फायनल त्यांना 1,21,000 सांगितलेले आहे.
हवा लागू द्या, वासरांना गरम होऊ राहिलं.
घोडेगाव नेवाशेहून आलेले आपल्या नावावर.
ए द्यायचे ते
1.21ला, 1.15ला. माझं असं आहे, तुम्ही नाही बी घेतले ना लगेच बाजूचं गिरेक ऐकून घेणार, असं काम आहे माझं. म्हणजे मी काय म्हणतो, आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही.
ओपन यावर इथं नाही.
घोडे सवार ठेप्यावर बोला.
ओपन यावर ओपन झाकून लपून नाही इथं.
21ला, 1.15ला. बर, किती रुपयाला घेता?
सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जोडी झाकू नको, जोडी झाकून व्यवहार करू नको. हा, जोडी झाकू नको. या इकडे या. विकणारा आणि घेणारा हे दोघं दोस्त बनून जाता माझ्याकडे. माझं असं काम आहे, विकणारा आणि घेणारा जो आहे ना. हा बघा वासर, अरे फिरा वासर, फिरो वासर, असे आडे उभे राहू द्या. बस राहू दे उभे. सर्व जनतेचे लक्ष लागलेले. पा माग पुढे पा जनता पा. म्हणजे अनवर शेठच्या दावणीवर जनतेचं किती प्रेम आहे, लय प्रेम आहे. बरं 1.15ला
बाबा बोलतच नाही दोन दोन वर्ष.
बोलतील ना,
बोलते ना, बोलते, थांबा ना.
सर्व विचार करावा लागतो.
चार चार दात बाबा एक बी दात बोलत नाही.
बोली ना बाबा, असं नाही राहत, पैसा द्यावा नाहीत बाबाले बी.
किती आहे? सहा सहा
चार चार सरका मागे सरका, थोडं थोडं मागे सरका, वास्त्र दिसू द्या फक्त मागे सरका.
चार चार आहे.
मंडळी सर्व जनतेचं ते घोडेगावून आलेले, घोडेगाव नाही असं.
कुठला आहे बाबा? चट चट इथला टाइम.
बरं मी काय म्हणतो पाटील, काय इच्छा आहे तुमची, बोला बरं फटाफट.
बाबा चार चार दाते
पा पा याचा यावर त्याचाच होणार आहे.
याच्या नशिबात राहतील, त्याला भेटतील ते आज.
थोडा ब्रेक आलेला आहे, म्हणजे त्यांना फोन आलेला आहे. हा मेसेज पडला त्यांना बँकेचा.
पैसे पडले.
बोला सवार वा सवार. बरं 1.11ला एवढं विचार करू नका, तुमचा 7-12 काही माझ्या नावाचा करायचा नाही मला.
अरे ते लाजू राहिले शेठ, लाजू राहिले ते थोडस, त्यांना साईडला घ्यावं
त्यांना तिकडे घेऊन जा जरा, साईडला
पण 2
लागेल.
घ्या.
मिनिटं आम्ही शांततेत, 2 मिनिटं आम्ही सल्ला घेतो आमचा.
हा, त्यांना साईडला घ्या, ते जरा लाजू राहिले.
अरे पाहत होता, पाहत होता, सोड गोरा सोड,
ए चाप नाही मोकळा ना असं चापला रे, किती पावर धावतो तू.
बस. व्यवहाराला लई ब्रेक आलेला आहे, कारण की 2 ॲडव्हर्टाईज घेतल्यानंतर व्यवहार होणार आहे. हा हा, हे आमचे भाषे, हे कळमदरीचे आमचे भाषे का हो मॅनेजर, सरळ जरा ना तुम्ही जरा. नाही एक शिंगडी आल पाहायला लक्ष कदा आहे तुमना?
हे गोल्याकडे हे भाऊ आले लांबून भेटायला.
हा ब्रेक नंतर व्यवहार झालेला आहे, ब्रेक नंतर व्यवहार झालेला आहे. 1,01,000 दिलेले.
1,01,000ला दिले.
दिले. 1,11,000ची थापे 1,01,000ला दिलेले. घोडेगाव नेवासा. या इकडे पाटील.
असे करा, असे करा.
वासरं सारखे धरा, द्या त्यांच्या हातात एक.
घ्या पाटील, घ्या इकडे या तुम्ही.
नाव सांगा, नाव सांगा आपलं.
भारत घोडेस्वार.
भारत घोडेस्वार.
बरं, नाव सांगा पाटील.
घोडेगावचे का?
गाव.
तेलकुडू गाव.
कस काय झालं शेटवार?
1,01,000ला दिलेले. चार चार दात वासर.
चार चार दात.
सांगायला 1.5 लाख 1.75 लाख होते. आपल्या नावावर आल्यावर गिरायकाला वापस नाही.
वापस नाही.
त्यांनी 80 85 90 केले. ते म्हणतात शेठ लाखाच्या आत बोला. म्हटलं नाही, वरती सेंडी बोला. 1,000 वरती देऊ म्हणे. 1,01,000ला दिलेले.
दिलेले 1,01,000.
शेठ मान्य आहे ना? मारू ताप.
दिले दिले, बांधा तिथं.
चला ठीक आहे, सांगा.